नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हरतालिकेच्या दिवसाचा व्हिडिओ आहे आणि काही कारणांमुळे हा व्हिडिओ लवकर म्हणजे वेळेवर येऊ नाही शकला, कारण तुम्हाला माहीतच आहे गणपतीचे खूप सारे पाहुणे वगैरे आणि व्हिडिओ तर मी बनवून ठेवलेला होता, एडिट वगैरे पण करून झालेला होता, पण नेमकं घरात व्हॉइस ओव्हर करायचाच राहून गेलेला होता, पण घरात पाहुणे असल्यामुळे नाही जमलं, कारण व्हॉइस ओव्हर करताना खूप शांतता लागते, नाही तर मग बाकीचा जो आवाज वगैरे आहे लहान मुलांचा किंवा कुणाचाही, तर मग सगळीकडे तोच आवाज व्हिडिओमध्ये येतो, म्हणून मग तेवढं काही शक्य झालं नाही. कारण इकडे कसं रूम लहान असतात आणि त्याच्यामुळे कोणी आलं गेलं तर मग तितका वेळ आपल्याला द्यावा लागतो, तर त्यासाठी व्हिडिओ जरा उशिरा येत आहे, म्हणून तुमची खरंच मनापासून माफी मागते. आणि दोन दिवस व्हिडिओ गणपतीमुळे आलेच नाही. इथून पुढे आपले गणपतीचे जे बाप्पाचं खूप छान असं आगमन वगैरे झा झालेलं होतं आणि छान असे व्हिडिओ जे आहेत ते आता पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतीलच. आता उद्यापासून मात्र डेली व्हिडिओ जे आहेत ते आपले येतच राहतील आणि बाप्पाचे व्हिडिओ येतील आता उद्यापासून. तर आज जरा कुठे म्हणजे दीड दिवसाचा गणपती होता माझ्याकडे, तर गणपती बाप्पाचे व्हिडिओ जे आहेत ते आता पुढच्या व्हिडिओपासून आपण सुरुवात करूया. तर हरतालिकेचा दिवसाचा व्हिडिओ होता. हरतालिकेची पूजा जी आहे ती मी घरीच मांडते. अशा पद्धतीने वाळूचे शिवलिंग वगैरे जे आहेत ते बनवते आणि आणि पूजा करते शिवलिंगाची, अभिषेक वगैरे करून. तर बऱ्याच जणी मंदिरामध्ये जाऊन पूजा करतात. माझ्या मम्मीकडे पण आम्ही तसेच करायचो, मंदिरामध्ये ब्राह्मण दादा येतात आणि तिथे पण वाळूचे शिवलिंग बनवतो, ज्याच्या त्याचा असा ग्रुप करून चार पाच जणी, आणि मग तिथे पूजा करत होतो तिकडे. पण इकडे कसं कोणी येतं कोणी नाही, त्याच्यामुळे मग जर कोणी आपल्यासोबत असेल तर मग छानच असतं, कारण पार्वती मातेने तशाच पद्धतीने आपल्या सखीसोबत वनामध्ये जाऊन पार्थिव शिवलिंग तयार करून त्याची मनोभावे अशी पूजा केलेली होती.
आणि भगवान शंकरांना प्रसन्न केलेले होते. तर त्याच पद्धतीने हा व्रत जो आहे तो आपल्याला करायचा असतो. कुमारिका किंवा सुवासिनी सगळ्याजणी हा व्रत करतात, पण हा व्रत खूप कठीण आहे. म्हणजे एकदा पकडला गेला की मग त्याला आयुष्यभर तो आपल्यासोबतच जातो, सोडायला चालत नाही त्याला. तर अगोदर मी काय केलं, लिंग वगैरे सगळं जे पाटावर मांडणी होती ती करून घेतली आणि मग रांगोळी काढलेली होती. कारण कसं साडी वगैरे निऱ्या वगैरे लागतात, त्याच्यामुळे मग परत रांगोळी पुसली जाते. तर अगोदर पूजा मांडून घेतली व्यवस्थित अशी सगळी तयारी, ताट वगैरे जे होता तो करून घेतलेला होता आणि मुहूर्त तर एक नंतर होता पूजेचा. तर एक वाजेपर्यंत बाकीची घरातली जी काही कामं होती ती सगळी काही आवरून घेतलेली होती आणि मग पूजेला सुरुवात केलेली होती. कारण हरतालिकेच्या दुसऱ्या दिवशी बाप्पाचं आगमन असतं आणि संध्याकाळीच मला आम्हाला बाप्पाला आणायचं होतं घरी. तर त्यासाठी संपूर्ण घरातलं जे काही होतं ते आवरून घेतलेलं होतं. तोरण बिरण सगळं ते नवीन आणलेले होते. मी दरवाजाला जे आतमधल्या साईडला लावून घेतले ते तुम्हाला सुरुवातीला व्हिडिओमध्ये दाखवले, ते तिथे लावले आणि बाहेरचं जे तोरण काल सगळं धुवून वगैरे ठेवलेलं होतं ते लावून घेतलं. आणि त्यानंतर मग निवांत अशी आपली जी हरतालिकेची पूजा होती ती आणि माझी बि मैत्रीण आहे आमच्याच बिल्डिंगमध्ये, ती आलेली होती माझ्यासोबत पूजेला. तर कोणीतरी आपल्यासोबत असलं तरच म्हणजे छान वाटतं पूजेला. असं कोणी ग्रुपने जर असल्या तर, किंवा एक तरी मैत्रीण आपल्यासोबत पाहिजे पूजा करताना. आणि नसेल तर मग आपण आता मूर्ती वगैरे आपल्याला बाहेर भेटते, कारण शहरामध्ये कसं तेवढं कोणी येतं कोणी नाही येत, किंवा कोणी कोणी आपापल्या घरी पूजा मांडतात आणि मग पूजा करतात. तर त्यासाठी जर कोणी नसेल सोबत तर मग मूर्ती आणून ती तिथं ठेवायची आणि मग पूजा करून घ्यायची. सुरुवातीला गणपती बाप्पाची पूजा केली आणि मग त्यानंतर शिवलिंगाचा अभिषेक वगैरे करून पूजा करून घेतलेली आहे. पांढरं वस्त्र घातलेलं आहे कापसाचं महादेवांना, पार्वती मातेला ओटी वगैरे जे काही साहित्य आपले पूजेचं असतं ते सगळं वाहून मग पूजा जी होती ती केलेली होती. पार्वती मातेने ही पूजा आपल्या जंगलातील जो काही झाडांचा पाला पाचोळा वगैरे जे आहे जे मिळेल ते या दिवशी आणून शंकराची पूजा जी होती ती केलेली होती. काही नाही भेटलं पण मग धतुऱ्या जो आहे जे शंकराला प्रिय आहे ते तरी आपण वाहिलंच पाहिजे. तर अगोदर धतुरा आणि मग पाच झाडांची पानं वगैरे जी काही आहेत ते वाहिलेलं होतं. फूल मात्र धतुऱ्याचं भेटलं नव्हतं, कारण या दिवशी भेटणं कठीणच असतं सगळं साहित्य, कारण सगळ्याच बायकांचा जवळजवळ हा उपवास आपल्या देशामध्ये सगळ्या बायका ह्या उपवास धरतातच आणि करतात. तर त्यासाठी मग अगोदर पूजा झाल्यानंतर मग एकशे आठ बेलपत्र जे होतं ते वाहिलेलं होतं आणि नामस्मरण जे होतं ते सतत चालू होतं. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं नामस्मरण करत किंवा शंकराची आपली एकशे आठ जी नावं आहेत ती आपली नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे शिवनामावली म्हणून, तेही आपण एकशे आठ वेळा बोलत बोलत एक एक मंत्राने महादेवाचा जप करून आपण बेलपत्र वाहिलं तरी पण चालतं. तर आम्ही दोघींनी मग बेल वाहून पूजा वगैरे केली. अशा पद्धतीने पार्वती मातेने हे व्रत शंकरासाठी केलेले होते. भगवान शंकर तिला पती म्हणून मिळावे म्हणून पार्वती मातेने हे व्रत केलेले होते. तर मग नंतर भगवान शंकरा ही कथा सांगत सांगत पार्वती मातेला म्हणाले की देवी, हे सर्वोत्तम व्रत मी अद्याप कुणालाही सांगितले नाही. अली म्हणजे सखी आणि तिने तुझे हरण करून तुला दूर अरण्यात नेले आणि म्हणून या व्रताला हरितालिका असे नाव पडलेले आहे. तर मग अशा पद्धतीने आम्ही संपूर्ण व्यवस्थित अशी मस्त छान हरतालिकेची पूजा वगैरे जी होती ती केलेली होती. दूध, दही, तूप, मध, साखर, पंचामृताने मस्त छान अभिषेक वगैरे घातला. बेलपत्र वाहून झाले आणि त्यानंतर मग माझ्याकडे पोथी आहे, ती पोथी वाचून घेतली आणि मग शेवटी पूजा जी होती ती संपूर्ण आमची सफळ झालेली होती. तर व्रत वगैरे ज्या वेळेस असतं आणि धूप दीप वगैरे लावून घरामध्ये इतकं छान प्रसन्न असं वातावरण जे तयार होतं त्यावेळेस खरंच खूप मनाला शांत असं वाटतं. तर पोथी वाचून झाल्यानंतर मग सुरुवातीला गणपती बाप्पाची आरती केली, नंतर मग भगवान शंकरांची आरती केली आणि त्यानंतर मग हरतालिकेची आरती. तर पोथी जी आहे ती आणून ठेवलेली आहे, बरेच वर्ष झाले मी पोथी घेऊन आलेली आहे, म्हणजे आपल्याला वाचण्यासाठी मग कामाला येते. आणि त्याच्याच पाठीमागे मग हरतालिकेची आरती वगैरे पण आहे. तर आरती म्हणून घेतली, कापूर होता तो संपूर्ण घरामध्ये दाखवला आणि कापूर दाखवून झाल्यानंतर मग शेवटी शिवस्तुती असते आपली, शिवलीला अमृताचा जो ग्रंथ आहे त्याच्या मागे शिवस्तुती दिलेली असते. तर शिवस्तुतीचं पठण केलं आणि पूजा जी होती ती संपूर्ण करून घेतली. हळदीचं लेपन जे होतं ते सकाळी करून झालेलं होतं, उंबरठा पूजन पण सकाळी करून घेतलेलं होतं, पण रांगोळी मात्र तेवढी काढायची राहून गेलेली होती, कारण खूप बरीचशी कामं होती त्याच्यामुळे रांगोळी काढायची राहून गेलेली. म्हटलं असू द्या असंही मग मी दुसऱ्या दिवशी गणपती होते, तर मग रांगोळी काही काढली जाणार नाही, सकाळी खूप सारी घाई गडबड असेल तर मग पूजा वगैरे झाल्यानंतर मग मी दुपारच्या टायमिंगला तीन वाजेला रांगोळी जी होती बाहेर ती काढून घेतलेली होती. तोपर्यंत लेपन वगैरे सगळं काही सुकून झालेलं होतं व्यवस्थित असं. आणि माझी पोथी वगैरे वाचून झाल्यामुळे सगळं मग निवांत होतं. म्हणून मग रांगोळीला तितका वेळ सकाळी नसल्यामुळे संध्याकाळच्या टायमिंगला मग पोथी वाचून झाल्यानंतर बाहेर रांगोळी काढून घेतली. फक्त पूजन वगैरे जे काही होतं ते करून घेतलेलं होतं. मंदिरासमोर पाटासमोर रांगोळी काढली, देवांसमोर काढून झालेली होती. जिथं पोथी मांडलेली होती माझी पूजा ती, आणि स्वस्तिक काढून घेतलेले होते बाहेर. तर अशी छान पद्धतीने रांगोळी वगैरे, हळदीचं लेपन, पूजा पाठ, व्रत वैकल्य अधूनमधून येत राहिले. आता पोळानंतर तर आमच्याकडे म्हणतात की पोळा सण आला की संपूर्ण सण जे आहे ते गोळा करत येतो पोळा जो आहे तो. तर पोळ्यानंतर आता आपले बरेचसे जे काही सण आहेत ते आता सुरुवात झालेली आहे. एक सण संपला की दुसरा, दुसरा संपला की तिसरा, दिवाळीपर्यंत आपले हे सण आता चालूच राहतील. तर अशा पद्धतीने घरात पूजा पाठ किंवा व्रत वगैरे होत राहिले, सण येत राहिले तर वातावरण जे आहे ते खूप छान फ्रेश आणि आनंदाचं वातावरण घरामध्ये झालेलं असतं. तर मस्त छान अशी रांगोळी तुम्हाला आजची दाखवते, किती छान काढलेली होती तर. आणि माझ्या छान अशा रांगोळीसोबत मी आता माझा व्हिडिओचा इथे एंड करते. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.